आष्ट्यात आज भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते दाखल होताच शहरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप कार्यकर्त्यांनी आज भव्य शक्ती प्रदर्शन केलं. पत्रकार परिषदेत भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा महाडीक यांनी आत्मविश्वासाने सांगितलं, महायुतीतील सर्व घटक पक्ष एकत्र राहतील आणि आष्टा पालिकेत भाजपचाच नगराध्यक्ष दिसेल. या कार्यक्रमाला माजी मंत्री सुरेश खाडे, आमदार सत्यजित देशमुख, सदाभाऊ खोत, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख तसेच राहुल महाडीक, स्वरूप पाटील, प्रसाद पाटील यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. सुरेश खाडे यांनी सांगितलं, पालकमंत्री असताना आष्टा शहरासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून भाजपच्या कार्यकर्त्यांना पुढेही बळ देऊ, अशी ग्वाही त्यांनी दिली.
छोटी कोर कमिटी जी ह्या नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी निवड केलेली आहे, त्यामध्ये जिल्हाध्यक्ष नात्याने मी स्वतः, त्याचबरोबर ह्या आमचे असणारे ग्रामीणचे आमदार आमदार गोपीचंदजी पडळकर, त्याचबरोबर आमदार सत्यजित देशमुख साहेब आणि जिल्ह्याचे माजी आमदार आणि माजी जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख बाबा यांची ह्या ठिकाणी नियुक्ती केली होती. त्या अनुषंगानं आम्ही कालपासून पूर्ण जिल्ह्याचा दौरा सुरू केला. त्यामध्ये काल सुरुवात करत असताना पलूस असेल, पलूस नंतर विटा, जत हा तासगाव नगरपालिकेचा आमचा पूर्ण मुलाखतीचा कार्यक्रम काल पार पडला. आज आष्टा या ठिकाणी आमचा त्याच पद्धतीचा भारतीय जनता पार्टीचा मुलाखतीचा कार्यक्रम जो काल आम्ही जिल्ह्यामध्ये केला, त्याच पद्धतीनं आज आष्टा, ईश्वरपूर आणि शिराळा हा मी आज पूर्ण करतोय. काल दिवसभरामध्ये बघता उत्स्फूर्त प्रतिसाद भारतीय जनता पार्टीला मिळाला आणि अपेक्षेपेक्षा जास्त मिळाला आणि लोक भारतीय जनता पार्टीकडून लढायला प्रचंड इच्छुक आहेत. आमची जुनी तिथले असणारे कार्यकर्ते असतील ते तर इच्छुक होतेच, पण नव्यानं सर्वसामान्य लोक सुद्धा, मग शिक्षक, वकील पेशातली सुद्धा लोक त्यामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आम्हाला त्या ठिकाणी दिसले आणि भारतीय जनता पार्टीकडचा कल हा अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला काल दिसून आला. जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी आहे आणि चांगल्या पद्धतीने नगरपालिका निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकेल अशी आशा जिल्हाध्यक्ष नात्याने मला.
त्यावेळेला पालकमंत्र्याच्या कक्षेतला जो पैसा होता, आता पालकमंत्र्याच्या कक्षेतला पैसा हा स्वार्थ जागा झाला असता तर माझ्या मतदारसंघात वापरला असता, पण भाजपचे कार्यकर्ते विखरलेले जिल्ह्यामध्ये आहेत, नेते मंडळी विखरलेले आहेत, पण तिथं सत्ता नाही आहे, तिथं आपला आमदार नाही आहे, तर त्या ठिकाणी आपल्या नेत्यानं एखाद्या कार्यकर्त्यानं एखादं काम मागितलं तर तो देणार कुठे? त्याला मजबूत करण्यासाठी मी त्यावेळेला पैसा दोन्ही DPC मधून मी पैसे हे वर्ग केले सगळ्यांना, सगळ्यांना पैसे वर्ग करून कामाच्या शिफारशी घेऊन ती कामं त्यांना मंजूर करून दिली. आणि त्यावेळेला तो माध्यम तयार झाला की भाजपचा पैसा इथे इथे करतात का नाही, भाजपच्या तिथल्या नेत्यांना ते आधारस्तंभ झाला, कार्यकर्त्यांना मोठा आधार मिळाला, त्यामुळे ते पैसे दिले लोकांना.